बसस्थानकातील रस्ता बांधकामावर प्रश्नचिन्ह. रिसोड येथील प्रकार. रिसोड शहरातील महत्वाचा सार्वजनिक ठिकाण असलेल्या बसस्थानक परिसरात सध्या बांधकाम सुरू आहे. मात्र या कामाच्या ठिकाणी शासन नियमानुसार आवश्यक असलेला कोणतीही माहिती फलक लावण्यात आलेला नाही. परिणामी सदर बांधकाम कोणत्या योजनेअंतर्गत असून लागणारा निधी व कामाच्या पूर्ततेची कालमर्यादेबाबत नागरिकांमध्ये कामाच्या पारदर्शकतेबाबत संभ्रम निर्माण झालाय. विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर असलेले रिसोड बसस्थानक हे महत्वाचे स्थानक मानले जाते. येथून विदर्भ मराठवाड्यासह महानगरांसाठी एसटी बस जात असल्याने प्रवाशांची प्रचंड वर्दळ असते. मात्र बसस्थानक परिसरातील खड्ड्यामुळे बस चालक वाहक वाहकांसोबतच प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान सदर स्थानक परिसरातील रस्त्याचं नूतनीकरणाचं काम हाती घेण्यात आले. मात्र सदर काम प्रत्यक्ष सह करण्याआधी यासाठी माहिती फलक गरजेचे असताना कोट्यवधीच्या कामाबाबत आगार प्रमुख अनभिज्ञ. दरम्यान या संदर्भात आगार प्रमुख निलेश बोदाडे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या संदर्भात कुठलीच कल्पना नसल्याचं सांगितलंय. यावर कळस म्हणजे या कामाबाबत वरिष्ठांशी चर्चा करून सांगतो असं वेळ मारून असं म्हणून वेळ मारून नेली. त्यामुळे कोट्यवधीच्या कामाबाबत आगार प्रमुख अनभिज्ञ असल्याचं समोर आले. त्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. अभियंत्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे सदर काम योजनेतून हाती घेण्यात आले. यासाठी किती निधी आहे व कंत्राटदार कोण, कामाची कालमर्यादा किती असे अनेक प्रश्न उपस्थित होत होत आहेत. मराठवा मराठवाड्याच्या सीमेवर असलेले रिसोड बसस्थानक हे महत्वाचे स्थानक. येथून विदर्भ मराठवाड्यासह महानगरांसाठी एसटी बस जात असल्याने प्रवाशांची वर्दळ. मात्र बसस्थानक परिसरातील खड्ड्यांमुळे बस चालक वाहक वाहकांसोबतच प्रवाशांना त्रास. स्थानिक परिसरातील रस्त्यांचे नूतनीकरणाचे काम हाती घेण्यात आले. मात्र सदर काम प्रत्यक्ष सुरू या ठिकाणी माहिती फलक गरजेचे असताना देखील संबंधित कंत्राटदार व अभियंत्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय. कामाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे रिसोड बसस्थानक याच्या कामात या नियमांकडे साफ दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी आत्माराम जाधव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.